नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते की प्रत्येक घरातील स्त्रीनं तुळशीच्या रोपाला दररोज जल अर्पण करावे, जेणेकरून धनाची देवी लक्ष्मीचा तिच्यावर, तिच्या संपूर्ण कुटुंबावर आशीर्वाद राहील आणि तिच्या कृपेने घराची, मुलाबाळांची प्रगती भरभराट होईल. रोज तुळशीला जल अर्पण केल्यानं जीवनातील सर्व समस्या, अडचणी दूर होतात, जीवनात सुख शांती नांदते. दररोज तुळशीला जल अर्पण केल्यानं आर्थिक लाभ होतो, कारण त्यामध्ये देवी लक्ष्मी माता वास करत असते. परंतु काही महिलांना तुळशीला पाणी देण्यास मनाई केली आहे. तर मग चला आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की कोणत्या अशा 3 महिला आहेत ज्यांनी चुकूनही तुळशीला जल अर्पण करू नये. याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हिंदू धर्मात तुळशीला पूजनीय आणि अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे. वेदांमध्ये तुळशीच्या रोपाची पूजा करण्याची अनेक कारणं सांगितली गेली आहेत. तुळशीला वृंदा असं देखील म्हटलं जातं. नैवेद्यातही आपण तुळशीचे पान ठेवून नैवेद्य देवाला अर्पण करत असतो. असं म्हणतात की वैकुंठ हे स्वर्गाचे प्रवेशद्वार किंवा भगवान श्री हरी विष्णूंचे निवासस्थान आहे. तिथे जाण्यासाठी अर्थात मोक्ष प्राप्तीसाठी शेवटच्या क्षणीही तोंडात तुळशीची पानं ठेवली जातात. शांती आणि सुख समृद्धीसाठी तुळशी मातेची दररोज पूजा केली जाते. वास्तुशास्त्रानुसार तुळस वास्तुदोष दूर करण्यास मदत करते. तुळशीची पूजा केल्यानंतर तुळशीला परिक्रमा करणं फायदेशीर मानलं जातं. असे केल्यानं आपल्या मनामध्ये येणारे वाईट विचार आणि नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. तुळशीबाबत वास्तुशास्त्रात अनेक नियम आणि मंत्र देखील सांगितले आहेत. तुळशीला पाणी घालण्यापासून ते तुळशीचे पान तोडण्यापर्यंत तिची पूजा करताना कोणता मंत्र जप करावा याचं तपशीलवार वर्णन केलं गेलं आहे. त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीला धनप्राप्तीसह प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्ती करायची असेल तर तुळशीच्या रोपाची पूजा करताना 2 मंत्र जरूर म्हणावेत. असं म्हणतात की तुळशीची दररोज पूजा करणाऱ्या व्यक्तीला धन, सुख, समृद्धी, संपत्ती प्राप्त होते आणि म्हणूनच दिवसातील काही क्षण तुळशीच्या सानिध्यात काढावेत. तर स्त्रियांनी तुळशीची पूजा करताना काही नियमांचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. रोज सकाळी आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करूनच मगच तुळशी मातेला जल अर्पण करावे. असं केल्यानं भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पण जर तुम्ही आंघोळ न करता, स्नान न करता जर तुळशीला जल अर्पण करत असाल तर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू क्रोधित होऊ शकतात. त्यामुळं ही चूक कधीही होऊ देऊ नये. त्याचबरोबर रविवारी आणि एकादशीला तुळशीला कधीही जल अर्पण करू नये. या दिवसात तुळशी माता भगवान श्री हरिविष्णूंसाठी निर्जला व्रत करत असते आणि त्यामुळं जर तुम्ही तुळशीला जर पाणी देत असाल, जल देत असाल तर तुळशी मातेचं व्रत मोडते. तसेच रविवारी आणि एकादशीला तुळशीची पानं देखील तोडू नयेत.
किंवा तुळशीच्या रोपाला स्पर्शही करू नये. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाच्या काळात तुळशीला चुकूनही हात लावू नका. या वेळेत तुळशीला पाणी देणं किंवा पूजा करणं हे टाळायचं आहे. त्याचबरोबर सुतक कालावधी जर सुरू असेल तर त्यावेळेत देखील तुम्ही तुळशीला स्पर्श करू नये. तुळशीची पूजा करताना स्त्रियांनी पुरुषांनी जर पायामध्ये शूज किंवा चप्पल घातली असेल तर माता लक्ष्मी तुमच्यावरती क्रोधित होणार आहे आणि तुम्ही पापाचे भागीदार बनू शकता. त्याचबरोबर तुळशीची पानं विनाकारण कधीही तोडू नका. असं केल्यानं आपल्याला अशुभ फळं प्राप्त होतं आणि आपल्याला आवश्यक तितकीच विधिपूर्वक पानं आपल्याला तोडायची आहेत. तसेच तुळशीच्या रोपाला जल अर्पण करताना एका मंत्राचा जप करणं अत्यंत आवश्यक आहे, तरच आपण केलेल्या पूजेची सेवेची आपल्याला फळप्राप्ती होणार आहे. तर तो मंत्र असा आहे, महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदि व्याधी हरा नित्य तुलसीत्व नमोस्तुते. या मंत्राचा जर उच्चार केला तरच आपण केलेल्या पूजेचं आपल्याला पूर्ण फळ प्राप्त होतं. तसेच तुळशीची पूजा करताना स्त्रियांनी चुकूनही आपले केस मोकळे सोडू नये. केस आपले बांधायचे आहेत आणि त्यानंतरच तुळशीची पूजा करायची आहे. जर तुम्ही अशा प्रकारे जर तुळशीची पूजा करत असाल केस मोकळे सोडून तर तुम्ही केलेल्या सेवेचं तुम्हाला फळ प्राप्त होणार नाही. तसेच स्त्रियांनी तुळशीची पूजा करत असताना रविवारच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर तुळशीच्या मुळाशी जो आपण दिवा प्रज्वलित करतो तर तो देखील रविवारच्या दिवशी प्रज्वलित करू नये. तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीची पूजा करत असताना दुरूनच तुळशीला नमस्कार करावा. तुळशीला तिन्ही सांजेच्या वेळेला स्पर्श केला जात नाही. तसेच तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्याखाली आपल्याला आसन तयार करायचं आहे. म्हणजेच एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे त्यावर, आणि या दिव्यामध्ये देखील थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. तसेच तुळशीची पाने कधीही तोडत असताना सकाळीच तोडायची आहेत. सूर्यास्तानंतर तुळशीची पानं अजिबात तोडू नयेत. मा दुर्गा आणि भगवान गणेश यांना तुळशीचा प्रसाद कधीही अर्पण करायचा नाही. तर तुळशीची डाळ भगवान श्री हरी विष्णू आणि त्यांच्या अवतारांना आपल्याला अर्पण करायची आहे. तुळशीची पाने शिळी झाल्यावर कधीही ती फेकून द्यायची नाहीत, कारण तुळशीची पाने कधीही सुकत नाहीत किंवा शिळी होत नाहीत. तुळशीची पूजा करताना स्त्रिया असतील किंवा पुरुष असतील आणि ते पूजा करताना दुसऱ्याविषयी मनामध्ये वाईट विचार आणत असतील, कपट आणत असतील तर त्यांनी केलेल्या विचाराचं या कपटाचा परिणाम भोगावे लागू शकतात. त्यामुळे तुळशीची पूजा करताना कधीही कोणाविषयी मनामध्ये वाईट विचार, कपट आणू नये. तसेच तुळशीची पूजा करत असताना ज्या स्त्रियांना मासिक पाळी चालू आहे तर त्या स्त्रियांनी तुळशीला स्पर्शही करायचा नाही किंवा तुळशीची पूजाही करायची नाही. जर तुम्ही मासिक पाळीमध्ये जर तुळशीची पूजा करत असाल तर यामुळं तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर वाईट परिणाम होण्याची शक्यता आहे. घरामध्ये नकारात्मकता पसरण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाळीच्या 5 दिवसांमध्ये चुकूनही तुळशीला स्पर्श करणं किंवा तुळशीची पूजा करणं टाळायचं आहे.
तसेच दिवाळी आटोपल्यानंतर घरोघरी तुळशीचा विवाह केला जातो. तुळशी विवाह करण्याचा अधिकार फक्त विवाहित जोडप्यांनाच असतो. त्यामुळं अविवाहित स्त्रियांनी किंवा विधवा स्त्रियांनी तुळशीचा विवाह करू नये किंवा तुळशीला या तुलसी विवाहाच्या दिवशी स्पर्श करू नये. तसेच हिंदू धर्मशास्त्रानुसार गर्भवती महिलांनी देखील तुळशीची पूजा चुकूनही करू नये. तुळशीला जल अर्पण करत असताना कोणत्याही प्रकारचं अन्न ग्रहण करून तुळशीला जल अर्पण करू नये. आंघोळ झाली की तुळशीला जल अर्पण करून नंतरच तुम्ही भोजन किंवा इतर पदार्थ खाऊ शकता. तसेच तुळशीच्या रोपाला पाणी घालत असताना गरजेपेक्षा ते जास्त असू नये याकडे विशेष लक्ष द्यावे. इतर कोणत्याही गोष्टीकडे त्यावेळी लक्ष देऊ नये. हिंदू धर्मशास्त्रानुसार जर तुळशीला पाणी घालताना ओम या मंत्राचे 11 किंवा 21 वेळा जप केला तर वाईट नजरेपासून बचाव होतो. त्याचबरोबर घरात धन धान्याची वृद्धी होते. भगवान श्री हरी विष्णूंच्या पूजेला तुळशीची पाने अर्पण करण्यासाठी तुळशीची पाने तोडताना ओम सुभद्राय नमः माता तुलसी गोविंद हृदयानंद करणी नारायणसे पूजार्थ चिनोमी त्वा नमस्तुते या मंत्राचा जप करावा. यामुळं आपण केलेल्या पूजेचा आपल्याला दुहेरी फायदा होतो आणि जीवनात सफल यशस्वी होण्यासाठी महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदी व्याधी हरा नित्य तुलसीत्वा नमस्तुते या तुळशी मातेच्या मंत्राचा जप करावा. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या स्त्रियांनी किंवा पुरुषांनी तुळशीला चुकूनही जल अर्पण करू नये किंवा तुळशीची पूजा करू नये याविषयीची अगदी थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. तसेच तुळशीची पूजा करताना कोणत्या चुका टाळाव्यात, काय करावे, काय करू नये याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.